करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि या निवडणुकीमध्ये काही आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी ठरवायच्या आहेत. आपण ठरवलेल्याच आहेत हे निश्चित, पण तरी ठरवायचे आहेत असं मी म्हणतोय. आज सर्वात प्रथम आपण कुठलंही कार्य करताना, काही विचार करताना प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्य आपल्या लक्षात येत आहे. त्यांच्या कार्यातून आपण स्फूर्ती घेतोय आणि त्या स्फूर्तीच्या माध्यमातून आपण सातत्याने जनतेविरोधात अन्याय कुठेही होत असेल तर तो लढा चालू ठेवतोय, लढा चालू ठेवतोय. आणि अन्यायाविरोधात लढा कधी कधी संघर्षाने होतोय, कधी कधी साधेपणाने सुद्धा होऊ शकतोय. तर संघर्ष आणि अन्यायाविरोधात लढा हे छत्रपती शिवाजी महाराजांची पॉलिसी जी आहे, विचार जे आहेत ते सर्वांनाच लागू आहेत आणि सर्वांना लागू असलेल्यामुळे आज इथं आपण एकत्र आलो आहोत असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणखीन योग्य दिशा घेण्याच्या दृष्टिकोनातून नंतरच्या काळामध्ये तारा राणींचं कार्य मोठं झालं आणि त्याचबरोबर त्यांच्यानंतर आज तारा आणि अनेक तारा राण्या इथं उपस्थित आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. मला आनंद झालाय की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या महिला आज इथं उपस्थित आहेत. तर ताराराणींचंही आपण कार्य लक्षात घेतोय आणि लढा कसा द्यायचा हे आपण त्यांच्याकडनं शिकलोय. त्या नंतरच्या काळात जसं मी आता सांगितल्याप्रमाणे महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यातून आपण अनेक गोष्टी शिकलोय. पुरोगामी विचार आपल्या त्यांच्यातनं शिकलोय आपण. आणि विशेष आपला छत्रपती शाहू महाराजांच्या विचारातून आपण विचाराचा बघितलं तर आपल्याला समतेचे विचार, सगळे समाजांना आपल्या बरोबर घेऊन जायचे विचार हे त्यांच्याकडनं आपण शिकलो. आणि त्याशिवाय समाजाची उन्नती आणि प्रगती व्हायचा असेल तर शिक्षणावर भर दिला पाहिजे. शिक्षण हे सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे, स्त्रियांपर्यंत पोचलं पाहिजे, मुलींपर्यंत पोचलं पाहिजे, पुरुषांपर्यंत पोचलं पाहिजे, मुलांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण शिक्षण ही अशी गोष्ट आहे, आपण आयुष्यभर काहीतरी शिकत असतोय. म्हणून फक्त लहान मुलं लहान मुली शिकतात असं नव्हे, तर पुरुष आणि स्त्रिया सुद्धा कायम आयुष्यभर काही ना काही शिकतच असतात. आपणही त्या दृष्टिकोनातून आपण ती वृत्ती ठेवली पाहिजे की ओपन माइंड ठेवलं पाहिजे की आपण सातत्याने काहीतरी शिकत गेलं पाहिजे. अशा तऱ्हेने आपण या काळ नवीन काळात येतोय. नवीन काळात येताना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना मानगाव परिषदेमध्ये एक नेता म्हणून ओळखलं आणि ते आपले नेता आपले समाजाचे नेते म्हणून राहतील असं त्यांनी सांगितलं. आणि खऱ्या अर्थाने 25-30 वर्षानंतर त्यांनी आपले संविधान जो तयार केला त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. पण आज जे हे संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आणि जे आज आपल्याला लागू आहे, कारण आपण पाहतोय की या संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे जनतेने जनतेला अर्पण केलेलं संविधान आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय होतोय की इथं लोकशाही आहे. लोकशाही त्यांनी आपल्याला दिली आहे, ती आपण स्वीकारली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपली सगळ्यात मोठी लोकशाही आज जगातली नंबर 1ची लोकशाही ही आपण आपल्या भारतामध्ये आहे, याच्याबद्दल आपल्याला समाधान आहे. पण ह्याच लोकशाहीवर आता प्रहार होतोय का काय असा प्रश्न आता उद्भवतोय आणि त्याच्यामुळे आपली लोकशाही किती दिवस अशी चांगल्या पद्धतीने टिकेल हा मोठा प्रश्न आपल्या पुढे आता या लागलाय. आपण बघता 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 पाहतोय की आपल्या महानगरपालिकेची निवडणूक होत नाही, आपल्या जिल्हा परिषदेची निवडणूक होत नाही, पुणा महानगरपालिकेची निवडणूक होत नाही, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत नाही. याचं कारण काय का असेना, पण ते कारण त्यांनी दूर केलं पाहिजे, का होत नाही. आणि निवडणूक प्रक्रिया हे लोकशाहीचा एक भाग आहे आणि जर भविष्यामध्ये असंच टाळाटाळ झाली निवडणुका घ्यायच्या तर हे वातावरण चांगलं होणार नाही. या दृष्टिकोनातून आपण आत्ताचपासूनच खबरदारी घेतली पाहिजे आणि आपलं संविधान कसं चांगलं टिकवता येईल, कसं चांगलं चालवता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आलेली आहे. म्हणूनच मी असं समजतोय की आज आपण इथं जे सर्व उपस्थित आहात ते लोकशाहीच्या बाजूनी आहेत, कारण एकाधिकारशाही आपल्याला नको आहे असं मी म्हणतोय. तर जे लोकशाहीच्या बाजूनी आहे त्यांनी दोन्ही हात वर करावेत. दोन्ही हात जवळजवळ सगळ्यांनीच केलेत, एखादा कोणाचा राहिला असला तर मला माहित नाही तरी, म्हणजे त्याचा अर्थ अजून दोन हात वर आहेत ते आता खाली करा.
तर लोकशाही आपल्याला वाचवायची आहे, लोकशाहीच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे हे निश्चित. म्हणूनच आज आपल्याकडे आता मोठे प्रश्न येतात जे येणारच आहेत, त्याच्याबद्दल मी आता एक मिनिटात बोलणार आहे. पण त्याच्या आधी एवढं सांगू इच्छितो की कोल्हापूर शहराचा विकास हे जो आता चालूच आहे, पण तो आणि चांगल्याप्रमाणे आणि व्यापक प्रमाणे होण्याच्या दृष्टिकोनातून जे काही मला करता येईल ते मी करत राहणार. त्यासाठी बंटी पाटील आणि आपले युवा नेते ऋतुराज पाटील आणि आजगावकर साहेब या सगळ्यांचं सहकार्य घेऊन आणि आपल्या सर्वांचं सहकार्य घेऊन, आपल्या सर्वांचा विचार घेऊन जे काही चांगलं करता येईल ते सातत्याने चांगलं करता निश्चित येईलच. उदाहरण एक आपल्या कोल्हापूरमध्ये जे बरेच वर्षापासून थेट पाईपलाईन जी आलेली नव्हती ती आता आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला मुबलक पाणी मिळणाऱ्या वितरणाच्या काही अजून गोष्टी व्हायच्या आहेत, वितरण सुधारायचं आहे. पण निश्चितच आपल्याला जे थेट पाईपलाईनने पाणी आलेलं आहे त्याचं क्रेडिट घेणारे पुष्कळ जण प्रयत्न करतात, पण त्यातल्या त्यात प्रामुख्याने मी एवढं सांगू शकतो की आपले बंटी पाटील यांनी मोठा विषय तो चांगला हाताळला, अनेक वर्ष त्याच्या मागे लागले. मला वाटतं जवळजवळ 5-7 वर्षाच्या मागे लागल्यामुळे ते पाणी इथं शेवटी पोचलं आणि त्याच्यात त्यांनी स्नान सुद्धा केलं, ही आनंदाची गोष्ट आहे. तर अशा तऱ्हेने अनेक गोष्टी आपल्यामध्ये आहेत. दळणवळणाच्या अजून प्रश्न आहेत, एअरपोर्टचा अजून अनेक प्रश्न आहेत. एअरपोर्टला अजून राजाराम महाराजांचं नाव दिलं जात नाही, अजून मला समजत नाही त्या अडथळा कसला यायला लागलाय आणि अडथळा कोण करतंय हे तुम्ही हुडकून काढलं पाहिजे आणि राजाराम महाराजांचं नाव त्या एअरपोर्टला लवकरात लवकर दिलं पाहिजे. तसंच आपल्या रेल्वे स्टेशन जे अनेक हजारो लोक दररोज त्याचा उपयोग करतात ते सुद्धा चांगलं सुधारलं पाहिजे आणि सुधारून फक्त चालणार नाही, डबल लाईन पडली पाहिजे, त्याचं आपल्या इलेक्ट्रिफिकेशन झालं पाहिजे. मला आठवत आहे की मी ते वाचलंय की त्यावेळेस जे शाहू महाराजांच्या काळात जे ही पहिली लाईन जी तयार झाली मिरज ते कोल्हापूर, त्याचं एक ठराविक बजेट केलेलं होतं आणि ते आणि टाईमचा सुद्धा एक टाइम टेबल केला होता, वेळपत्रक केलं होतं. या दोन्ही गोष्टीमध्ये त्या काळामध्ये म्हणजे त्याला 125 वर्ष होऊन गेले, जवळजवळ 125 वर्षाच्या वरच झाले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तर त्या काळामध्ये त्यांचं बजेट चुकलं नाही, त्यांचा वेळपत्रक चुकलं नाही आणि रेल्वे बिलकुल टाईमशीर आली. त्या पद्धतीने आपण विकासाचे कामं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, टाईमशीर केलं पाहिजे आणि बजेटमध्ये केलं पाहिजे, तर आणि आणि जास्त विकास आपल्याला करता येईल. अशा तऱ्हेने अनेक गोष्टी ज्या आहेत ते शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा शाहू महाराजांनी जे शिक्षणाला महत्त्व दिलं, स्त्रियांच्या शिक्षणाला विशेष महत्त्व दिलं, तेच आता ह्यापुढे सुद्धा चालू राहू शकते. आणि अनेक गोष्टी आपल्या कोल्हापूरमध्ये शिक्षण हे पंढरी तर आहेच आहे, तरी पण शिक्षण असा एक विषय आहे की जेवढं तुम्ही कराल तेवढं कमीच आहे. म्हणून शिक्षणाकडे जास्तीत जास्त लक्ष अजून देण्याची गरज आहे. शाहू महाराजांनी सांगितलं होतंच त्या काळामध्ये, शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही आणि शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला समता मिळणार नाही असंही सांगितलं होतं आणि ते खरंच ठरलं. जो माणूस शिक्षण घेऊन पुढे येतोय तो समाजामध्ये त्याचा मानपान त्याचा आपोआपच वाढत आहे. पण शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अनेक लोकांनी यापूर्वी जरी घेतलं नसेल त्यांनी त्यांच्या मुलांना निश्चित चांगलं शिक्षण देण्याकडे विशेष लक्ष द्यावं असं सांगून मी आपली सांगू इच्छितो. आणि आपल्याला अनेकांनी सांगितलं आहे, बंटी पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे की 7 तारखेला ही जी निवडणूक आहे तिथं काँग्रेसचं चिन्ह मला मिळालेलं आहे. काँग्रेस हे महाविकास आघाडीचा एक अंतर्गत पक्ष आहे आणि महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा एक अंतर्गत घटक आहे. आणि अशा तऱ्हेने आपल्याला पूर्ण भारतभर आपल्याला परिवर्तन घडवून आणण्याचा.